माझे एक दत्तक आजोबा. माळव्यात धारला माझे एक आजोळ आहे. मला अचानक लाभलेले. तिथे माझे एक आजोबा राहतात. कुठल्याही रक्ताच्या नात्याने जोडले गेलेले नव्हे, तर त्याहूनही अधिक जवळच्या. सुमारे पंधरा वर्षांपूर्वी मला हे आजोबा गवसले. धारच्या खंडेराव टेकडीवर. एका सुंदर भुईकोट किल्ल्याच्या भोवती ही टुमदार धारानगरी वसलेली आहे. तिच्या उशाशीच ही खंडेराव टेकडी आहे. पुण्याच्या पर्वतीपेक्षाही ठेंगणी आणि ठुसकीही. त्या टेकडीवर एक चिमुकले मैदान आहे. मैदानाला वृक्षांची खडी ताजीम आहे. मध्यावर एक पुरातन वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षाच्या सावलीतच एक आउटहाऊस वजा घर आहे. तिथून हाकेच्या अंतरावर आणखी तीन चार तशी चिमुकली दुपाखी घरे आहेत. त्या वटवृक्षाखाली एक घोडा बांधलेला आहे. गेली कित्येक वर्ष तो एका जागी खिळून उभा आहे, कारण तो माझ्या या आजोबांनी छिन्नी हातोड्याने दगडातून घडवलेला आहे. गेली तीस बत्तीस वर्षे माझे हे आजोबा आणि त्यांचे चार शिष्य या टेकडीवर राहतात. माझ्या ध्यानीमनी नसताना मला हे आजोबा सापडले. खाष्ट, प्रेमळ, उतावळे, कठोर, हळवे अशा आजोबा व्हायला आवश्यक अशा सर्व लक्षणांनी युक्त. त्रेपन्न चोपन्न सालची गोष्ट आहे. होळकर कॉलेजच्या स्नेहसंमेलनाला प्रमुख पाहुणा म्हणून मी इंदूरला गेलो होतो. मांडवगडची सहल हा एक संमेलनाच्या कार्यक्रमातला भाग होता. मला इंदूरला तीन आकर्षणे होती. इंदूरला रामूभैया दाते, देवासला कुमार गंधर्व आणि धारला अण्णासाहेब तथा शिल्पकार रघुनाथ कृष्ण फडके. चौपाटीवरच्या लोकमान्यांच्या पुतळ्याच्या या शिल्पकाराचे दर्शन हा धारला जाण्याचा हेतू होता. एरवी धारविषयी मला काहीच कुतूहल नव्हते आणि माहितीही नव्हती. धारला पुढे जी माहिती मिळाली तीही फारसे बरे वाटावे अशी नव्हती. धारच्या त्या सुंदर किल्ल्यात म्हणे दुसऱ्या बाजीरावचा जन्म झाला होता. प्रमुख पाहुण्याच्या अधिकारात मी येता येता धारवरून शिल्पकार फडक्यांना भेटून येऊ अशी इच्छा व्यक्त केली. त्याप्रमाणे धारला निरोपही पाठवला. आता कॉलेजमधलीच मुलं ती, मांडवगडावर गेल्यावर वाराच प्याली, त्यात प्रमुख पाहुणेही सामील. <laughs> धारच्या वाटेला लागता लागता दिवस मावळला आणि वर पुन्हा आमच्या त्या निजी आणि आरक्षित इत्यादी बसने अर्ध्या वाटेवरच बसकण मारली. शिल्पकार फडक्यांना मी भेटायला जाणार आहे हे ऐकल्यावर इंदूरच्या काही मंडळींनी काळजीच्या स्वरात जरा बेतानच घ्या वगैरे सुचवलं होतं. नील किंवा ज्याला शनीचा खडा म्हणतात तो घेताना भाओ एखाद्याला लाभतो एखाद्याला लाभत नाही अशा थाटात स्नेही सोबती बोलतात. फडक्यांविषयी त्या सुरात देखील उद्गार निघाले.
एकूण दुर्वासाच्या भेटीला निघालेल्या महाभारतकालीन माणसाकडे त्या काळी जसे कसे पाहिले जात असेल तसे माझ्याकडे पाहण्यात आले. माणूस मोठा अफलातूनच यार, पण भलता तेज मिजाज. आता असल्या सगळ्या सर्टिफिकेटांमुळे आधीच माझ्या पोटात बाकबुकी होती, त्यात असा हा उशीर झालेला. त्या बसला धारच्या वळणावर आणि आणीपर्यंत चांगले तीन चार तास उशीर झाला होता. अण्णासाहेबांपुढे आता उभं राहणं मुश्किल आहे भैया वगैरे वाक्य ऐकू येत होती आणि अशात आम्ही त्या खंडेराव टेकडीच्या माथ्यावर जाऊन पोहोचलो. बसमधून उतरलो. स्वागताला स्वतः अण्णासाहेब आणि इतर एक दोन कोणीतरी होते. उशीर झाल्यामुळे सारेजण फिकिरीत होते. उशिराचे निरनिराळे अनिवार्य लावले गेले होते. आमच्या शोधार्थ रेस्क्यू पार्टी पाठवण्याचीही तयारी झाली होती. धारच्या हॉस्पिटलमध्ये खाटा रिझर्व्ह केल्या नव्हत्या एवढंच, बाकी सर्व तयारी होती. मला मामला एकूण गरम वाटला. तेवढ्यात कुणीतरी उखडलेपणाने आमच्या या उशिराबद्दल कान उघडणी केल्याच्या स्वरात बोलून घेतले. बस नावाचे वाहन कधी मोडू शकते यावर त्यांचा विश्वासच नव्हता. <laughs> अरे काय सांगून राहिला तुम्ही, बस कशाला मोडेल, इत्यादी इत्यादी. गावातली चांगली प्रतिष्ठित मंडळी तुमची वाट पाहून निघून गेली. अहो पण मी प्रतिष्ठित मंडळींना भेटायला थोडाच आलो होतो. मी फक्त अण्णासाहेबांचं दर्शन घ्यायला आलो होतो. मी उलट बजावलं. अण्णासाहेबांच्या सदरेत मैफिलीची तयारी होती. तबले तंबोरेही वाट पाहून कंटाळल्यासारखे सुस्तावले होते. मी पेटी ओढून घेतली आणि कृष्णराव मुजुमदारांना गाण्याची विनंती केली. कृष्णराव मुजुमदार व्यवसायाने इंजिनियर आहेत.
Sample complete. Ready to continue?